पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील एम I D C आणि सलगरवस्ती पोलीस ठाण्याकडून आलेल्या प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांच्या कार्यवाहीनंतर शाहरुख गुडूबाई पटेल वय एकतीस वर्ष, प्रेम भास्कर कुणी वय पंचवीस वर्ष आणि सतीश दत्ता जाधव वय एकतीस वर्षे या तिघांना सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांकरिता तडीपार करण्यात आले आहे. सतीश दत्ता जाधव, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर तीन, सोलापूर याच्या विरुद्ध दोन हजार वीस व दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घरफोडी, जबरी चोरी यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध सलगर बस्ती पोलीस ठाण्याकडून तडीपार प्रस्ताव सादर करण्यात आला होता. शाहरुख गुडूबाई पटेल, राहणार एकाहत्तर, विष्णुनगर भाग दोन, मजरेवाडी, सोलापूर याच्याविरुद्ध दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा व मारामारी, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, महिला अत्याचाराचे गुन्हे यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध M I D C police ठाण्याकडून तडीपार प्रस्ताव सादर करण्यात आला होता. प्रेम भास्कर कुणी, राहणार पन्नास, राजनगर, बोळकोटे नगरच्या बाजूला, M I D C Solapur याच्या विरुद्ध दोन हजार अठरा, दोन हजार एकवीस, दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये घरफोडी, चोरी, दरोड्याचा प्रयत्न व महिला अत्याचार यासारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्याविरुद्ध M I D C police ठाण्याकडून तरी तडीपार प्रस्ताव सादर करण्यात आला होता.